आता आज आपल्या समोर काय प्रश्न उभा राहिलाय? मी तुम्हाला सांगितलं की सरकारमध्ये एक निर्णय घेतला गेला. तुम्हाला माहिती आहे कुकडीच्या धरणामध्ये, कुकडीमध्ये किती धरणं आहेत? पाच धरणं आहेत कुकडीमध्ये. चार धरणं जुन्नर तालुक्यात आहेत आणि एक धरण आंबेगाव तालुक्यामध्ये आहे. आता हे आंबेगाव तालुक्यामधलं डिंब्याचं धरण जे आहे, या डिंब्याच्या धरणामध्ये आंबेगाव तालुक्यात तेरा टीएमसीचं धरण आहे. या तेरा टीएमसीच्या धरणामध्ये आंबेगाव तालुक्याला सहा ते सात टीएमसी पेक्षा जास्त पाणी लागत नाही. उरलेलं पाणी जर पावसाळा जोरात असेल तर तेरा टीएमसी पाणी भरलं धरणामध्ये डिंब्याच्या की उरलेलं पाणी सांडव्यावरून खाली वाहून जातं आणि पाच टीएमसी पाणी हे उजनीला त्या ठिकाणी जातं. मग एक प्रस्ताव असा पुढे आला, हे वाहून जाणारं पाणी उजनीलाच जात आहे, त्याच्याऐवजी हे पाणी जर तिथं बोगदा करून माणिकडोह धरणामध्ये नेलं, कारण माणिकडोह धरण कधीच भरत नाही, तर आपल्या जुन्नर तालुक्यातल्या बांधवांची सुद्धा सोय त्या ठिकाणी होईल. विचार करण्यासारखी गोष्ट होती. आपण काही मालक नाही या देशाचे. मी दहा वर्ष अहमदनगर जिल्ह्याचा पालकमंत्री होतो. आंबेगाव जिल्ह्याचा आणि पुणे जिल्ह्याचा पाण्यावरून कधी भांडण झालं नाही. पण आता ते भांडण सुरू झालेलं आहे आणि गेल्या दहा वर्षापासून मी जाहीरपणानं सांगतोय की आता इथून पुढची युद्ध जी सुरू होतील ती पाण्याच्या प्रश्नावर होतील, दुसऱ्या कुठल्या प्रश्नावर नाही. कारण आता राज्या राज्यामध्ये भांडण आहे. कर्नाटक म्हणतं महाराष्ट्र जास्त पाणी वापरतंय, महाराष्ट्र म्हणतो कर्नाटक जास्त पाणी वापरतंय, तिकडं मध्य प्रदेशची तीच परिस्थिती आहे.
आता हे राज्या राज्यांचं भांडण आहे. आता आपल्या इथे काय भांडण आलं? डिंभ्याच्या धरणाला बोगदा पाडून ते पाणी तिकडे न्यायचं डिंब याच्यामध्ये माणिकडोहमध्ये, आणि ते पाणी खाली कर्जत करमाळ्यापर्यंत न्यायचं. आज जातच आहे पाणी, पण आज कॅनालच्या माध्यमातून जाते. पाणी नेऊ नका अशी आपली कोणाची भूमिका नाही, पण कॅनालच्या ऐवजी नेण्याच्या ऐवजी ते पाणी बोगदा पाडून पलीकडे नेलं आणि तो बोगदा एवढा मोठा पाडायचा की तीन महिन्यामध्ये डिंभ्याचं धरण खाली होईल. तीन आपल्याला आता एकदा पावसाळा संपल्यावर आपले नदीवरचे बंधारे आहेत, किती वेळा पाणी सोडतो आपण? चार वेळा पाणी सोडतो. आणि दुसरा निर्णय घेतला की आता या बंधाऱ्यांमध्ये पाणी सोडायचं नाही, कारण हे कुकडी प्रकल्पात नाही, यांना पावसाळ्याचं पडेल तेवढंच पाणी एकदाच. तुम्ही मला सांगा की पावसाळ्यामध्ये फक्त एकदा बंधारे भरले आणि नंतर परत तुम्हाला तीन वेळा, दोन वेळा, चार वेळा पाणी नाही सोडलं तर काय परिस्थिती होईल शिरूर तालुक्याची, आंबेगाव तालुक्याची काय परिस्थिती होईल, शिरूरची काय परिस्थिती होईल? आपल्या हाताने आपण जे बागायत केलं, आपल्या हाताने आपण जे संपन्नता आणली ती आपल्या डोळ्यासमोर राख झालेली पाहायला आपल्याला बघावं लागेल. आणि हे काय लगेच उद्या सकाळी होईल असं नाही, त्याला वेळ लागेल. पण शेवटी एकदा घडून गेला, समजा आता जुन्नरला ते जी एम आर टीची दुर्बीण बसवलेली आहे, त्या जी एम आर टीच्या दुर्बीणमुळं आज त्या भागामध्ये एम I D C येऊ शकत नाही. आणि मग एकदा कृती घडून गेली की मग पश्चाताप करत बसण्यापेक्षा वेळीच त्या ठिकाणी सावध झालं तर त्याचा फायदा आपल्याला होईल. आता हे कोणाला खरं वाटतंय, कोणाला खरं खोटं वाटतंय, कोणाला वाटतं हे निवडणुकीसाठीच तुम्ही दिलीप वळसे पाटील काहीतरी बोलतायत. पण मी बोलण्यापेक्षा दोन दिवसापूर्वी नगर जिल्ह्यातल्या एका आमदारांनी टीव्हीवर मुलाखत दिली की सगळं तयार झालेलं आहे, आता फक्त बोगदाच पाडायचा.
आता हे मी नाही म्हणत, हे समोरच्या बाजूचा एक आमदार ज्या वेळेला म्हणतो त्यावेळेला त्याच्यामध्ये काही ना काहीतरी तथ्य असेल की नसेल. माझ्या हातात हे सगळे पेपर आहेत, याच्यात प्रत्येक गोष्ट याच्यामध्ये लिहिलेली आहे. झाल्या मिटिंगा झाल्या, एक मिटिंग तर पवार साहेबांच्याकडे झाली आणि त्या मिटिंगमध्ये ठरलं की हा बोगदा जो पाडायचा आहे तो ब्याण्णव पॉईंट पाच या पातळीला वरती पाडायचा. मध्ये आपलं सरकार गेलं, दुसरं सरकार आलं आणि त्या दुसऱ्या सरकारमध्ये निर्णय झाला बोगदा धरणाच्या तळाशी पाडायचं. आता तळाशी बोगदा पाडला आणि सगळं पाणी गेलं त्याच्यातून. तीन महिन्यामध्ये धरण खाली झालं. आपली ही परिस्थिती निर्माण झाली तर त्याच्यातून काय करायचा हा प्रश्न आहे. आपल्या बंधाऱ्याचं काय करायचं हा प्रश्न आहे. आज जे तुमची घरं दिसत आहेत, तुमचे बंगले दिसत आहेत, प्रत्येकाच्या घरी चार चाकी दोन चाकी गाड्या आलेल्या आहेत, मुलं चांगलं शिक्षण घेत आहेत आणि ही सगळी परिस्थिती असताना आपल्याला डोळ्याला दिसत असताना पाच वर्षांनी काय होईल, दहा वर्षांनी काय होईल हे आपल्याला डोळ्याला दिसत असताना पुढच्या पिढीचं नुकसान आपल्या डोळ्यासमोर होत असताना आपण ते होऊ द्यायचं का हा प्रश्न खरा प्रश्न आहे.